कुळगाव बदलापूर नगरपालिका हद्दीत असलेल्या रुग्णालयाला ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा दिला असला तरी त्या रुग्णालयात त्याबाबतच्या सोयीसुविधा उपलब्ध नसल्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस अविनाश देशमुख यांनी म्हटले आहे. अविनाश देशमुख यांनी नुकतीच ग्रामीण रुग्णालयाला भेट देऊन तेथील व्यवस्थेची पाहणी केली. शासन दरबारी या रुग्णालयात पन्नास बेडची नोंद असली तरी प्रत्यक्षात या ठिकाणी बेडची संख्या अगदीच कमी आहे. रुग्णालयात शहर तसेच ग्रामीण भागातील रोजच्या रोज सुमारे पाचशे रुग्ण वैद्यकीय तपासणीसाठी येत असतात, परंतु डॉक्टरांची संख्या देखील कमी असल्याने रुग्णांना मोठ्या प्रमाणात त्रासाला सामोरे जावे लागत आहे. रुग्णालयातील एक्सरे मशीन बंद अवस्थेत आहेत, तर व्हेंटिलेटर धूळ खात पडले आहे. या ठिकाणी औषधांचा देखील मोठ्या प्रमाणात तुटवडा असून या सर्व सुविधा तातडीने सुरू करण्यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचे अविनाश देशमुख यांनी म्हटले आहे.
नाही, आपण सध्या जिथं उभं आहे ना ते बदलापूर शहराचं नोंद झालेलं म्हणजे उपजिल्हा रुग्णालय आहे आणि उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा असूनही या रुग्णालयाला ग्रामीण रुग्णालयाच्या सुविधा आहेत. आमचं म्हणणं एवढंच आहे की इथलं बंद पडलेल्या, वारंवार बंद पडलेल्या एक्सरे मशीन असू द्या, सोनोग्राफी मशीन असू द्या, इथलं अपूर्ण बांधकाम असू द्या आणि औषधांचा तुटवडा, नंतर जो स्टाफ लागतो इथं त्या स्टाफचा पण तुटवडा, या सगळ्या गोष्टी अपुऱ्या असताना तुम्ही उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा इथं दिलेला आहे आणि सुविधा खूप फार कमी आहेत आणि दररोज दिवसाला पाचशे ओ पी डी इथं होतात. इथं पी डब्ल्यूच्या माध्यमातून जे बांधकाम झालेलं आहे ते अपूर्ण बांधकाम झालेलं आहे. तर अशा सगळ्या गोष्टी असतानाही ही रुग्णालय जे आहे ते रुग्णालय शेवटच्या घटका मोजते की काय असा प्रश्न, शंका आमच्यात निर्माण झालेली आहे. या गोष्टीवरती प्रशासनाने, आरोग्य विभागाने लवकरात लवकर लक्ष देऊन उपजिल्हा रुग्णालयात ज्या प्रकारच्या दर्जाच्या चांगल्या सेवा सुविधा मिळतात तशा सुविधा बदलापूरच्या सध्या ज्या नोंद झालेल्या उपजिल्हा रुग्णालयाला मिळाव्यात ही आमची मागणी आहे.
तर याबाबत वरिष्ठ पातळीवर पत्रव्यवहार केला असल्याचे वैद्यकीय अधिकारी यांनी म्हटले आहे.
लॅब टेक्निशियनचं पद आपल्याकडे रिक्त आहे, परंतु आपल्याकडे डेप्युटेशनवरती लॅब टेक्निशियन येतात, तर ते आपलं काम थांबलेलं नाही, काम चालू आहे फक्त ते. आणि सफाई कामगारांचं पण पद रिक्त आहे. तसंच एक्सरेचं जे मशीन आहे जे आपल्याला डोनेशनमध्ये आलेलं आहे त्याचं थोडंसं प्रॉब्लेम आहे, त्याप्रमाणे आपण वरिष्ठ कार्यालयाला मागणी केलेली आहे, तर तिकडून पण आम्ही पाठपुरावा करत आहोत. तर आणि वरचं जे मश जे आहे उपजिल्हा रुग्णालयाप्रमाणे जे बांधकाम झालेलं आहे तर ते ताब्यात घेण्यासाठी सुद्धा आम्ही पी डब्ल्यू डीला पत्रव्यवहार केलेला आहे, त्या तिकडून पण आम्ही पाठपुरावा करतो आहोत. ते सुद्धा मुख्याधिकारी वगैरे यांना त्यांनी भेट दिलेली आहे. पण लिफ्टची इथे सुविधा नाही आहे अजूनसुद्धा, तर लिफ्टसाठी तसंच रॅम्पसाठी म्हणजे जे वृद्ध व्यक्ती आहेत किंवा गरोदर स्त्री आहेत त्यांना सोयीसाठी व्हावं त्याच्यासाठी आम्ही लिफ्टची मागणी केली होती, तर त्यासाठी सुद्धा आम्ही वरिष्ठ कार्यालयाला आणि पी डब्ल्यू डीला संबंधित यांना पत्र दिलेलं आहे.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, badlapur.